हे गाईस, तर welcome आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी व्हॉइस ओव्हर याच्यासाठी टाकते, ही जी माझी क्लिप आहे त्याच्यामध्ये मी इंट्रोज देत होती, पण खूप आवाज कमी आहे जे तुम्हाला ऐकायला येणार नाही, त्याच्यासाठी मी व्हॉइस ओव्हर टाकते. तर आज मी जाते डोंगरात माझ्या कझनच्या सोबत, तर चला बघूया.
ए कोसाची, हे बघ हे बघ हे बघ.
फोन पकड माझा. ती लोक पुढे गेलेत, तिथे एक डॉग आहे आणि आमच्या सोबत एक आहे, बायू आहे तो.
हे घर कोणतं इतकं काय
अजून तरी वरती घरा बनतान डोंगर
की लांब दे.
घे. अजून स्टार्टिंगच आहे, वरती चढायचा बाकी आहे अजून. बघूया काय भेटतं की ना. आंब्याच्या आणि कर्दांच्या बहाणे निघालेलो आहोत आणि माहिती नाही माझा अवतार कसा आहे, कारण आम्ही तसेच निघालो, बाहेरून आलो आणि एवढं वरती आलो तरी एक आंबा एक करत भेटला नाही आपल्याला.
या भेटला आंबा घे, दाखव त्यांना, घे दाखव तुझ्याकडे घेऊन दाखव बोललो मी.
एक आंबा भेट नको, चल चल दिसते त्यांना. एक आंबा भेटले नाही गाईस, let's hope खाली ना जाऊ आम्ही.
मग नुसतं बोलली
मग आम्ही कशी येऊ?
मग तुम्ही कुठून जाशील? सॉरी फ्राय
कौला नाही भेटायची, साजाला जावं लागते ना आणायला कौला.
थोडा हम अप
इथं आंबा नाही,
झोलुलू झोलुलू
तेवढा तेवढा सरळ रस्ता आपण चढून आलोय. आता आपल्याला जायचं अजून सरळ रस्ता देवा. आणि त्याच्यामध्ये मी अम्ब्रेला ड्रेस घातलाय.
खरोखर स्ट्रॉंग आहे ना. आता याला पकडून जाते. गौरी पकड जरासा. काय गौरी पकडायला
हे बघ दगडा दगडा. होय माझ्या हातात काय काय.
तेव्हा डायरेक्ट खाली येईल.
चल इकडची ते यो, चल यो सोपं वाटतंय त्याच्यापेक्षा. अरे फोन कोण घेईल?
तू आता अजून आज दोन पावलं खाली येते
फोन घे. दोन पावलं खाली आहे, दोन पावलं खाली आहे. मी कशी आहे, माझ्या यो चालू आहे, ब्लॉग चालू आहे.
ते ब्लॉक ठेव रे.
<laughs>
तिथे ठेव, मी तिथे घ्यायला जाते.
अरे काय पोर आज तू, मग घे ना इथून दोन पावलं आहे.
ठेव तिथं मी अरे थांब ना जरा, थांब थांब जरा.
चालू मी बाबा.
फायनली आम्ही पोचलेलो आहे, पण आम्ही पोचून पण काय फायदा नाही.
प्रतीक्षाला
शेवटी आलेलो कर्दा आंब्यांसाठी आणि आता आम्ही चढलोय रानांच्या झाडावर झाडावर सॉरी बाई वाड्यावर या.
झाडेवर झाडेवर
मी बघ काय खात
करत
करत
This is आंबा. खायची तुला?
नको, मी कच्ची कैरी खाते ना.
ए ताई काठी दे, ही बी कच्ची कैरी आहे.
काय
काठी दे.
काय गेला इथंच होता. अरे परला दोन परला यो बाई इथं एक आहे पण कच्चा आहे, अर्धा कच्चा आहे.
कुठं आहेत काय?
रान्ना ही बाई ही पूर्ण फांदी भरलेली.
भरपूर आहेत.
ही बाई ही वरती वाय, जर अशी हलवली ना तर परतीन ती.
तो कुठं मार ये थांब आता हलवूया.
हो काय होत नाही ना जाम आहेत मध्ये हात थांब खरी बरोबर पारा नको थांब.
हा होतल थांब मी वरते थांब.
किशन टाक.
ये गौरी पकड, नको पकडू.
<laughs> ए लवकर हलव हलव, तो तो खाली.
थांब थांब. ये कार. अरे थांब कार थांब. अरे कार
अरे हलू नको हलू नको हलू.
मी मारलाय कार. थांब आता हात दुखला.
सोर तू सोर सोर.
बॉटल चोरली योगे.
अरे हाईत अजून त्याच्यावर
थांब मी थांब मी पकड.
तू सर तू सर मी पकडलाय तू फक्त कार.
चिकन.
जे म्हणून जोर आहे तितका.
एकच मोठी आहे घे.
ते पण तुझी इथं आहे ती बा, इथं टोका होती. कुठे गेली?
घे.
अरे यो बा यो बा कारला नाही ती बा ही बा ही भरलेली आहे ही वाली फांदी.
थांब पकड तू. मग दुसरी काय होती त्याच्यावर? त्याच्यावर गेली ना ती. काय ना फायदा या.
मी एकच भेट.
हम्म करंजा बिरंजा ते त्या साईडला करंजा वगैरे लय भारी व्ह्यूज आहे.
आता जाताना मध्ये जाऊ दे आपण जाऊ नका.
हॅलो गाईस, तर हा ब्लॉग इथे संपतो आणि तुम्हाला कसा आवडला तर जर तुम्हाला अजून असे ब्लॉग पाहिजे असेल तर मी लवकरच अजून एक बनवणार आहे, ते पण माझ्या गावात नाही दुसऱ्यांच्या गावात बनवणार आहे. आणि होप मी प्रयत्न करेल की या जे या या ब्लॉगपेक्षा चांगली क्वालिटी, चांगला व्हॉईस आणि अजून थोडी मस्ती करूया. कारण एक जो पार्ट होता जिथे आम्हाला डोंगर चढायचं होतं तिथे आम्हाला पूर्ण म्हणजे असं मोबाईल यूज काय हातातून मोबाईलच काढलेला आहे, त्याच्यामुळे खूप काही करायला नाही भेटलं. पण मला फक्त कमेंट करून सांगा. भेटूया, बाय.